संदीप जाधव आहे मी आता चौथीत शिकते माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारेगाव पिंपरी आहे माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे स्त्री शिक्षणाचे महत्व पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक कोणाचे हस्ताक्षर होत नाही पण लाचारीने कोणापुढे आता मस्तकही होत नाही पण लाचारीने कोणापुढे आता मस्तकही होत नाही अशा कार्या गोष्टी शिक्षणच करू शकते

Goodness, don't dona

किती हुशार असली तरी शिक्षण थांबून बाबाच्या खांद्यावरचे ओझे कमी करण्यासाठी लग्नाचा सपाटा सांगा कुठला न्याय आहे हा असं तिने अन्याय सहन करत राहायचं आणि एक दिवस सुंदरसाठी बळी जायचे अजूनही हे प्रकार कमी झाले नाहीत जसे कंपनी तिचे प्रॉडक्ट वेगळे करते

अस्तित्व तिपक्या झिप्यानी जोडत जाणारा राम सरकार अस्तित्व कारण तुला तुझं निश्चित करायचं आहे जगत तुझं अस्तित्व <laughs> expression